जालना नांदेड समृद्धी महामार्गाचं काम वेगानं सुरू असतानाच आता या प्रकल्पातील बाधित शेतकऱ्यांचा संताप उफाळून आला आहे. नांदेड जिल्ह्यातील बारा गावातील शेतकऱ्यांनी सकाळपासून महामार्गाचं काम रोखून धरलं आहे. शेतकऱ्यांची मागणी आहे की त्यांच्या जमिनीचं योग्य मूल्यांकन करून सानुग्रह अनुदान पद्धतीने मावेजा देण्यात यावा, तसेच त्यांना सर्व्हिस रोड आणि अवॉर्डमध्ये राहिलेलं बारा टक्के व्याज देण्यात यावं. शेतकऱ्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर प्रशासनानं त्यांची मागणी मान्य केली नाही तर ते आपल्या कुटुंबासह विष प्राशन करून आत्महत्या करतील. या गंभीर परिस्थितीमुळे प्रशासनावर मोठं दडपण आलं असून घटनास्थळी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. जालना नांदेड समृद्धी महामार्गाचं काम गेल्या काही महिन्यांपासून जोमाने सुरू आहे, परंतु या कामामुळे नांदेड जिल्ह्यातील बारा गावातील शेतकरी बाधित झाले आहेत. या शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहित करण्यात आल्या आहेत, मात्र त्यांना अद्याप योग्य मोबदला मिळालेला नाही. शेतकऱ्यांनी सांगितलं की शासनाकडून त्यांच्या जमिनीचं योग्य मूल्यांकन झालेलं नाही आणि दिलेला मोबदला बाजारभावाच्या तुलनेत अत्यंत कमी आहे. शेतकऱ्यांची मागणी आहे की सानुग्रह अनुदान पद्धतीने मावेजा देण्यात यावा, सर्व्हिसेस रोड बांधण्यात यावा आणि अवॉर्डमध्ये राहिलेलं बारा टक्के व्याज देण्यात यावं. या सर्व मागण्यांकडे शासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. नांदेड शहराजवळील महामार्गाच्या कामाला सकाळपासूनच शेतकऱ्यांनी थांबवून ठेवले आहेत. या ठिकाणी घोषणाबाजी, प्रशासनाविरोधात नारेबाजी सुरू आहे. शेतकऱ्यांनी चेतावणी दिली आहे की जर त्यांच्या मागण्या तातडीने मान्य केल्या गेल्या नाहीत तर ते आपल्या कुटुंबासह विष प्राशन करतील. या घोषणेने संपूर्ण प्रशासन हादरले आहे. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी मोठा बंदोबस्त तैनात केला असून आंदोलक शेतकऱ्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न सुरू आहे. प्रशासनाकडून या प्रकरणाकडे गांभीर्याने पाहिलं जात आहे.
हा जालना नांदेड समृद्धी महामार्गातील बारा गावातील नांदेड तालुक्यातील शेतकरी या ठिकाणी सर्व जमलेले आहेत. मागील तीन वर्षापासून जेव्हापासून नोटिफिकेशन निघालं तेव्हापासून आम्ही या शेतकरी सर्व शेतकरी बाधित शेतकरी वेगवेगळ्या मागण्या घेऊन शासनाकडे गेलो, परंतु शासनाने आमची एकही मान्य आतापर्यंत मान्य केलेली नाही. आमच्या ह्या जमिनी ज्या आहेत त्या महानगरपालिकेला लागून आहे, तिथून दोनशे फुटावरती महानगरपालिका आहे आणि रिंग रोडच्या आतमधला हा रस्ता आहे आणि या ठिकाणी बाजारभाव जवळपास ती पाच कोटी चार कोटी रुपये असताना आम्हाला शासन या ठिकाणी चार लाख पाच लाख रुपये प्रति एकर देत आहे. सर्व कमांड एरियामधल्या जमिनी आहेत, विष्णुपुरी प्रकल्पाच्या बागायती शेती आहेत, कमर्शियल या ठिकाणी एम I D C पुढे आहे. अशा असताना सुद्धा या जमिनीचं ब बाजार मूल्य अतिशय उच्च असताना सुद्धा शासन आमच्या कुठल्याही मागण्या मान्य धरण्याची जे काही कायद्यामध्ये तरतूद आहे, कायद्याच्या तरतूद न वापरता चुकीच्या पद्धतीने अवॉर्ड पास करून शासनानं आमची फसवणूक केलेली आहे. आम्हाला व्याजसुद्धा बारा टक्के द्यायचं होतं ते दिलेलं नाही. या ठिकाणी आमची मुख्य मागणी आहे की आज जरी अवॉर्ड पास केलं असलं तरी आम्हाला सानुग्रह अनुदान या मा हेडखाली बाजार मूल्यांकन करून आम्हाला अनुदान स्वरूपात मावेजा देण्यात यावा, त्याचबरोबर साईडचा रस्ता देण्यात यावा व इतर ज्या आमच्या काय मागण्या आहेत त्या पूर्ण मागण्या करा मान्य कराव्यात, बारा टक्के व्याज द्यावं. हे जोपर्यंत मान्य करत नाहीत तोपर्यंत आम्ही रस्ता होऊ देणार नाही असा या बारा गावातील बाधित शेतकऱ्यांनी या ठिकाणी संकल्प केलेला आहे. यावर आम्ही उच्च न्यायालयाचा आदेश आणलेला सुद्धा तो फेट चुकीच्या फे- पद्धतीने फेटाळून लावून प्रशासनाने त्याची दखल घेतलेली नाही. म्हणून शिक्षा महसूल मंत्री, मुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार सुद्धा कुठलीही कारवाई केलेली नाही. या इतकं निगर निगरगट्ट प्रशासन झालेलं आहे की कुठल्याही आदेशाला आदेशाची पायमल्ली करून शेतकऱ्यावर जबरदस्तीनं आज या ठिकाणी काम सुरू करण्याचा प्रयत्न केला आहे. तरी बारा गावातील बाधित शेतकऱ्यांनी तो हाणून पाडून आज हे काम बंद पडलेलं आहे. इथून पुढे आम्ही कुठल्याही प्रकारे आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत काम होऊ देणार नाही. भले आमचा जीव गेला तरी, आमच्यावर बुलडोजर फिरलं तरी आम्हाला काय हरकत नाही, आम्ही त्याची आहुती द्यायला तयार आहोत.